बॉलिवूडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली. अभिनेत्री malaika arora चे वडील अनिल अरोरा यांचे निधन झाले. मुंबईतील वांद्रे येथील इमारतीवरून त्यांनी उडी मारून आयुष्य संपवले. त्यांनी एवढं मोठं पाऊल का उचललं याचा तपास सुरू आहे. मलायकाचे वडील हे मर्चंट नेव्हीमध्ये होते. त्यांनी मल्याळी ख्रिश्चन जॉयस पॉलिकार्प यांच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. या दाम्पत्याला मलायका आणि अमृता ही दोन मुले आहेत. मलायका अकरा वर्षांची असताना तिच्या पालकांचा घटस्फोट झाला होता. आज सकाळी अकरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास मलायकाचे वडील अनिल अरोरा यांनी हे टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. त्यांनी राहत्या इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या घटनेची माहिती समजताच मलायकाचा पूर्वपती अरबाज खान हा तातडीने घटनास्थळी दाखल झाला. या घटनेच्या वेळी मलायका पुण्यात होती. अनिल अरोरा यांनी आत्महत्या का केली याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. सूत्रांच्या माहितीनुसार दहा सप्टेंबर रोजीच मलायका आणि अमृता यांनी आपल्या आई-वडिलांची भेट घेतली होती आणि आज दुसऱ्याच दिवशी ही धक्कादायक घटना घडली. malaika arora ची आई जॉयस पॉलिकॉर्प या मल्याळी ख्रिश्चन आहेत, तर वडील अनिल अरोरा हे हिंदू पंजाबी होते. त्यांनी मर्चंट नेव्हीत काम केले. मलायकाने एका मुलाखतीत असे सांगितले होते की तिचे आई-वडील वेगळे झाले तेव्हा ती फक्त अकरा वर्षांची होती. माझं बालपण खूप छान होतं, पण ते सोपं नव्हतं. मागे वळून पाहताना मला ते गोंधळात टाकणारे आढळले, परंतु कठीण प्रसंग देखील तुम्हाला महत्त्वाचे धडे शिकवतात असे मलायकाने या मुलाखतीत म्हटले. मलायकाने असेही सांगितले होते की तिच्या पालकांच्या विभक्त होण्याने तिला तिच्या आईला एका नवीन आणि अनोख्या दृष्टिकोनातून पाहता आले. दररोज सकाळी उठणे आणि पूर्णपणे स्वतंत्र होण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याचे महत्त्व शिकले असल्याचे तिने सांगितले. मी अजूनही पूर्णपणे स्वतंत्र आहे आणि माझ्या स्वातंत्र्याची कदर करते आणि माझ्या स्वतःच्या अटींवर आयुष्य जगते असेही तिने सांगितले. अरबाजला घटस्फोट दिल्यानंतर मलायका ही सध्या अर्जुन कपूरसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र त्यांच्या ब्रेकअपच्याही चर्चा आहेत. तर अनिल अरोरा जॉयस यांची दुसरी कन्या अभिनेत्री अमृता अरोराने शकील लडकसोबत दोन हजार नऊमध्ये विवाहबद्ध झाली. या दोघांनाही दोन मुलं आहेत.